ठीक. माझं नाव सूर्यकांत लोखंडे आहे आणि माझा हा अ, प्लास्टिक स्क्रॅपचा व्यवसाय आहे ज्योती पॉलिमर्सच्या नावाने. आणि मला अ, म्हणजे आज सकाळी पहाटे अ, तीन वाजताच्या जवळपास मला फोन आला की तुमच्या गोडाऊनला आग लागली आहे. मी त्याच हिशोबाने पटकन दहा एक दहा ते पंधरा मिनटामध्ये गोडाऊनला पोहोचलो आणि अ, इथे आल्यावर बघितलं की अ, अग्निशामक दल ऑलरेडी आलेली होती आणि अ, पोलीस पण ऑलरेडी इथं हजर होते आणि विझवण्याचं काम सुरू होतं. तर मग मी अ, असं केलं की बा आजूबाजूला लोकांना विचारण्याचा प्रयत्न केला की बा काय कारणाने आग लागली. तर त्यांनी सांगितलं की एक बारा रात्री बारा ते साडेबाराच्या दरम्यान एक अ, लग्नाची वरात आली होती. त्याच्यामध्ये खूप सारे त्यांनी फटाके फोडले आणि त्या फटाक्याच्या चिंगारीने अ, मला असं वाटतं की बा ते आग लागली आणि ते त्याच्यानंतर एक मोठी आगमध्ये कन्वर्ट झाला आणि पूर्ण आमचं जे स्क्रॅपचं जे गोडाऊन होतं ते जळून खाक झालं. अ, तर अ, म्हणजे म्हणजे जवळपास समजा शेड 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 समजा लोह्याचं टिनाचं जे शेड आहे ते समजा जर बघितलं तर जवळपास नाही काही तर चाळीस ते पन्नास लाखाचं शेड होतं आणि जे माल जो माल जो जळून हे झाला तो जवळपास पंधरा लाखाचा माल असावा पाहिजे. जे आल्या त्या चारही झोनमधून आधी सुरुवातीला आठ गाड्या आल्या आणि ते कंटिन्यू गाड्या पाठवत राहिल्या. आताही अ, एक गाडी आलेलीच आहे, आणखी विझवण्याचं काम सुरूच आहे. मग, अ, शासनाला माझी हीच विनंती आहे की मला जो संशय वाटत आहे की अ, ज्या अ, म्हणजे जी वरात आली होती लग्नाची त्याची तुम्ही तहकीकात करून मला जे काही मुआवजा भेटू शकतो ते तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. हा इमामबाडा पोलीस स्टेशनच्या समोरचा अ, गणेशपेठच्या हद्दीमधला भाग आहे.